नारळी पौर्णिमेच्या तुम्हा रसिकांना, खवय्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण आज जो पदार्थ तयार केलेला आहे तो म्हणजे अळीवाच्या नारळीच्या वड्या. यामध्ये थोडंसंच मिश्रण अळीवाचं घातलेलं आहे मी. साखर आणि गूळ दोन्ही यामध्ये वापरलेलं आहे. काजू बदाम याची पावडर करून ती तुपामध्ये तळून आपण वापरलेली आहे यासाठी. आणि भरपूर अळीव वापरून हे आपण लाडू तयार केलेले आहेत. ही जी सगळी आपण तयारी बघतो आहोत ती अळीवाच्या लाडवाची आहे. हे आपण थंडीमध्ये खाऊ शकतो किंवा बाळंतिणीकरता छान पौष्टिक आहार आहे. वयस्क व्यक्ती असतील त्यांच्याकरता सुद्धा कोणतेही ड्रायफ्रुट्स आपण वापरू शकता, काजू बदाम वगैरे यासारखे. हे आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. पण याकरता नारळ वापरलेला आहे तो 1.5 नारळ आहे. याच्यामध्ये गोड किती घालायचं तर कोणतंही आपण जे प्रमाण घेऊ त्याच्या पाऊण पट आपल्याला गोड घालायचं आहे. हा जो नारळ आहे तो आपण खोवून घेतलेला आहे. पूर्ण एक नारळ आपण यामध्ये घालणार आहोत. ही साधारण अर्धा लिटरची पातेली आहे, ती भरून आपला हा चव नारळाचा तयार आहे. म्हणजेच गोड घालताना आपल्याला याच्या पाऊणपट गोड घालायचं आहे. कोणतंही जे प्रमाण ठेवू त्याच्या पाऊणपट गोड घालायचं. आता आपण पूर्ण गुळाचंही करू शकतो, पूर्ण साखरेचंही करू शकतो. आपण निम्मा गुळ म्हणजे जेवढ्याच तेवढं साखरेचं आणि गुळाचं प्रमाण ठेवणार आहोत. मी करताना नेहमी पूर्ण साखरेचे करते. हे थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे. हे आपण आधी ढवळून घेऊया आणि विरघळल्यानंतर आपण याची चव बघायची आहे. यासाठी आपण पाव वाटी अळीव घेतलेले आहेत. नारळाचं जे पाणी आहे त्याचा आपण वापर करणार आहोत. ते आपण गाळून घेऊया आणि त्याच्यामध्येच हे अळीव आहेत ते भिजत ठेवूया. भिजकट असे हे लाडू तुम्हाला नको असले, खूप भिजवलेले, तर तुम्ही या तयार केलेल्या मिश्रणावर सुद्धा अळीव घालू शकता. आपण आता हे यामध्ये भिजत ठेवूया. तुळशीचं बी ज्याप्रमाणे भिजतं त्याप्रमाणे हे सुद्धा भिजतात, फुगतात चांगले. नारळाच्या पाण्यामध्ये आपण अळीव घातलेले आहेत. हे आता आपण ढवळून ठेवतोय. आपण बघतो आहोत की अळीव आता एकदम मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. पाणी त्यातलं शोषलं गेलेलं आहे आणि फुगलेले सुद्धा आहेत ते. थोडेसे आपण बदाम घेणार आहोत, त्याची मी पावडर तयार करून घेते. हे आपण बदाम बारीक करून घेतलेले आहेत. आता काजू घ्यायचे आहेत. नुसत्या अळीवाचे सुद्धा आपण लाडू तयार करतो, पण अजूनही छान चव येण्याकरता म्हणून आपण काजू किंवा बदाम जे आहे ते घालू शकतो. हेही आपण आता बारीक करून घेणार आहोत आणि तळून घेऊया, म्हणजे ते खमंग होतील जास्त. आपण नुसते सुद्धा हे वापरू शकतो. याच्यामध्ये भिजलेले अळीव घालून द्यायचे आहे. सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस चालू करते मी. आणि किती परतायचं तर याचा अंदाज आपल्याला यायला लागतो. बाजूने ते कोरडसर असं होत जातं. थोडीशी निराळी चव येण्याकरता यामध्ये मी गुलकंद सुद्धा वापरते. खूप छान चव येईल, जरा निराळीच. साजूक तूप सुद्धा आपल्याला घालायचं आहे यामध्ये. हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकतो एकदम असं सुटं सुटं सारण तयार आता होत आहे. हे नारळ जो आहे तो पांढरा असा दिसायला लागतो जसं हे तयार होतं मिश्रण तसं, तर तसं व्हायला लागलेलं आहे. आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. हे निवल्यानंतर आपण त्याचे लाडू तयार करणार आहोत. काजू आणि बदामची जी आपण बारीक पावडर तयार केलेली आहे ती आता परतून घ्यायची आहे थोड्याशा तुपावर. आपण बघतोय की हे छान आता खमंग असं झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे मिसळून द्यायचं आहे आपल्याला. हे नारळाच्या वड्यांकरता आपण मिश्रण तयार केलेलं आहे. याच्यामध्ये याचप्रमाणे आपण गोड घातलेला आहे. जेवढा आपण नारळ घेतलेला आहे खोवून त्याच्या पाऊणपट. आता आपण याच्या वड्या पाडणार आहोत. सगळीकडनं हे बाजूने असं छान सुटलेलं आहे. हे आता आपल्याला ताटामध्ये पसरून द्यायचं आहे मिश्रण. ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये सुद्धा आपण तूप घातलेलं आहे थोडंसं. याच्या आपण आता वड्या तयार करणार आहोत. यामध्ये सुद्धा आपण ड्रायफ्रूटची पावडर घातलेली आहे. हे आपण अशा वाटीने थापून वड्या तयार केलेल्या आहेत. याला आधी थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे चिकटत नाही. वड्या आता कापून घ्यायच्या आहेत. अळीवाच्या लाडवाचं मिश्रण सुद्धा आपण यासाठी वापरलेलं आहे, त्यामुळे एकदम पांढरा शुभ्र रंग आलेला नाही आहे वड्यांना. गूळ आणि साखर हे दोन्ही वापरलेलं आहे. आपण बघू शकतो एकदम छान अशा नारळाच्या वड्या तयार आहेत. ड्रायफ्रूट यामध्ये आपण घालून घेतलेला आहे, जे परतलेली होती पावडर ती, आणि याचे आता लाडू वळायचे आहेत. हे आहेत पूर्णपणे अळीवाचे लाडू. तर या प्रकारे आपल्या नारळाच्या वड्या तयार आहेत. आता अळीवाच्या लाडवाचं हे मिश्रण आपण मिसळून दिलेलं आहे. त्याचे आता आपण लाडू तयार करणार आहोत.
तर असे हे आपले alivache ladoo ह्या नारळाच्या वड्या तयार आहेत खास नारळी पौर्णिमेसाठी. आणि भरपूर अळीव वापरून हे आपण लाडू तयार केलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. धन्यवाद.